रद्द करण्याच्या निर्णयाबाबत अधिकृत आदेश जारी. सत्तावीस एप्रिलपर्यंत भारत सोडण्यास आणि उपचारासाठी येणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना एकोणतीस एप्रिलपर्यंत भारत सोडण्याचा आदेश. जम्मू काश्मीरमधील रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी विविध शहरांमध्ये कॅबिनेट मंत्र्यांची नियुक्ती. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांकडून मंत्र्यांची नियुक्ती. आत्ताच्या दहशतवादी हल्ल्यानंतरच धर्माची चर्चा का? pahalgam दहशतवादी हल्ल्यावरून शरद पवारांचा थेट सवाल. यापूर्वीही दहशतवादी हल्ले झाले होते तेव्हा धर्माची चर्चा नव्हती झाली, पवारांचं वक्तव्य. ज्यांचे नातेवाईक मृत्युमुखी पडलेत त्यांनी काय सांगितलं हे शरद पवारांनी आधी ऐकावं. मुख्यमंत्री devendra fadnavis आंची शरद पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. दहशतवाद्यांचा रंग हिरवाच हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. पहलगाममधील हल्ल्यावर नितेश राणेंची प्रतिक्रिया. दहशतवाद्यांना कुठला रंग नाही असे म्हणणारे कुठल्या वेळात बसलेत, राणेंचा घणाघात. पहलगाममध्ये मृत्यू झालेल्या पुण्यातील संतोष जगदाळेंच्या कुटुंबियांकडून एनआयएने घेतली माहिती, संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या दोनशे बत्तीस पर्यटकांना घेऊन पाचवं विमान मुंबईत. मंत्री आशिष शेलारही मुंबई विमानतळावर उपस्थित होते. सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला एअर इंडियाकडून दोन अतिरिक्त विमानं श्रीनगर ते दिल्ली आणि श्रीनगर ते मुंबई अशी विमानसेवा. भंडारा आणि गोंदियातील दोन कुटुंबीय श्रीनगरमध्ये अडकले. घटनेचा थरार ऐकताच मन, मनात धडकी. मात्र काश्मीरी लोकांनी दिलेलं प्रेम आयुष्यात न विसरणारं, डॉक्टर कापगते आणि बोरकरांनी सांगितली हकीकत. पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यासाठी भारत सज्ज. राजस्थानच्या थर वाळवंटात भारतीय सैन्याचा जोरदार युद्ध सराव. दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती. खबरदारी म्हणून पाकिस्तानचा प्रवास न करण्याच्या रशियाच्या नागरिकांना सूचना. ब्रिटनचे पंतप्रधान स्टॉर्मर आणि नेदरलँडचे पंतप्रधान स्टोक यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन. pahalgam दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध, तसंच दुःखाच्या वेळी युके भारतीय जनतेसोबत असल्याचं दिलं आश्वासन. पहलगाममधील पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण. केरळ आणि पश्चिम बंगालमधील पर्यटक जम्मू काश्मीरमध्येच दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पहलगाममध्ये रॅली. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या संतोष जगदाळेंच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भेट घेतली. अजितदादांकडून जगदाळे कुटुंबियांचं सांत्वन. अजित पवार यांनी घेतली कौस्तुभ गणबोटे यांच्या परिवाराची भेट. गणबोटे कुटुंबाला सावरण्याचं केलं आवाहन.
दहशतवाद्यांना भारतीय सेना सोडणार नाही, pahalgam हल्ल्यावरून अजित पवारांचं भाष्य. तर सरकारचे तीन शिफ्टमध्ये चोवीस तास काम सुरू, अजितदादांची माहिती. पहलगाममध्ये पर्यटकांचा बचाव करताना जीव गमावलेल्या काश्मीरी युवक सय्यदच्या कुटुंबियांना एकनाथ शिंदेकडून पाच लाखांची मदत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सय्यदच्या कुटुंबियांशी शिंदेंनी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आता पाकिस्तानला घरात घुसून अद्दल घडवली जाईल, मंत्री जयकुमार गोरेंनी डागली पाकिस्तानवर तोफ. pahalgam येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आज हिंगोली बंदची हाक, तर सकाळी निषेध मोर्चाचं आयोजन. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पालघर पोलीस अलर्ट मोडवर, जिल्ह्यात ठिकठिकाणी नाकाबंदी करत समुद्र किनाऱ्यावरही पोलिसांची राहणार करडी नजर. pahalgam हल्ल्यानंतर कोल्हापूर परिक्षेत्रातील पोलीस ॲक्शन मोडवर, परदेशी नागरिकांच्या माहिती संकलनाचं काम सुरू. कोल्हापूर परिक्षेत्रातील महत्त्वाची मंदिरं आणि पर्यटन स्थळांवर विशेष सतर्कता बाळगली जाणार. pahalgam हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सुरक्षा व्यवस्था अलर्टवर, मंदिरातील कर्मचाऱ्यांना ओळखपत्र वापरण्याची सक्ती. जळगावमध्ये चारशे पाच पाकिस्तानी नागरिक हे सर्व सिंधी समाजाचे असून टुरिस्ट व्हिसावर आल्याची पोलीस अधीक्षकांची माहिती. निर्णय घ्यायचा असेल तर इस्रायलच्या पंतप्रधानांसारखा घ्या, आमदार संजय गायकवाडांचा दहशतवादी हल्ल्यावर भाष्य. maharashtra नवनिर्माण सेनेकडून आज प्रति महापालिका सभागृहाचं आयोजन, मनसेकडून सर्व पक्ष नेत्यांनाही निमंत्रण. एक दिवसासाठी प्रति महापौर देखील बसवला जाईल. एल्फिन्स्टन पूल दोन दिवस सुरू राहणार. सोमवारी एमएमआरडीए कडून बैठक, बैठकीत तोडगा निघाल्यानंतर पुलाचं काम सुरू होईल. ठाणे घोडबंदर रोड आजपासून एकोणतीस एप्रिलपर्यंत अवजड वाहनांसाठी चार दिवस बंद राहील. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतल्या घेतल्यानं महामार्ग बंद राहणार. पश्चिम रेल्वे मार्गावर आज दुपारी एक वाजल्यापासून रविवारी रात्री साडेबारा पर्यंत ब्लॉक. या कालावधीत एकशे त्रेसष्ट लोकल फेऱ्या रद्द. कांदिवली बोरिवली दरम्यान पुलाचं काम असल्यानं ब्लॉकचा निर्णय. सीएसएमटी ते चुनाभट्टी या हार्बर मार्गावर उद्या मेगा ब्लॉक. सकाळी अकरा वाजून दहा मिनिटं ते संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक असेल. ब्लॉक काळात पनवेल ते वाशी आणि सीएसएमटी ते गोरेगाव ही सेवा बंद राहील. रुळांची दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामांसाठी मध्य रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक. विद्याविहार ठाणे मार्गावर मेगा ब्लॉक, त्यामुळे अनेक एक्सप्रेस गाड्या काहीशा विलंबाने धावतील.
अंधेरीतील गोखले पुलाचं काम पूर्ण. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अडीच वर्षांनी गोखले पूल पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता. कुर्ला घाटकोपरमध्ये आज पाणीपुरवठा बंद. जलवाहिनी दुरुस्ती आणि अन्य कामांसाठी पुरवठा खंडित. उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत ही कामं सुरू असतील. maharashtra सरकारच्या आपलं सरकार ई सेवा केंद्राच्या सेवा शुल्कात दुपटीनं वाढ. त्यामुळे शासकीय कामासाठी लागणाऱ्या विविध दाखल्यांचा किमतीत अचानक वाढ. वाढती महागाई लक्षात घेता सेवा शुल्कात वाढ. शिर्डी विमानतळाच्या विस्तारीकरणाला राज्य सरकारची मंजुरी. अतिरिक्त दोन हेलिपॅड्स आणि आठ वाहनतळं उभारण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मराठवाड्याच्या उत्तर भागापासून मन्नारच्या आखातापर्यंत वाऱ्याची द्रोणिका रेषा तयार. त्यामुळे राज्यभरात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पाणी जपून वापरा, नाही तर भविष्यात पेट्रोल पंपावरून पाणी विकत घेण्याची वेळ येईल. नंदुरबारमध्ये जलसंपदा विभागाने कार्यालयाबाहेर लावलेल्या बॅनरनं लक्ष वेधलं. कर्जत जामखेडसाठी सीना कालव्याचं आवर्तन रविवारपासून पूर्ण दाबानं सोडलं जाणार, तर कुकडीचं आवर्तनही तातडीने सोडण्याचे अधिकाऱ्यांचं आश्वासन. आमदार रोहित पवार यांची माहिती. रायगडमधील आंबेवाडी ते निवी कालव्याची खासदार सुनील तटकरेंकडून पाहणी. कालवा दुरुस्तीच्या कामांना वेग देण्याच्या अधिकाऱ्यांना तटकरेंच्या सूचना. जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये एक ते चार मे दरम्यान केंद्र सरकारकडून वेव्ज दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन. मुंबई महापालिकेच्या चारशेहून अधिक अभियंत्यांवर या कार्यक्रमाची जबाबदारी असेल, त्यामुळे पावसाळापूर्व कामावर परिणाम होण्याची शक्यता. वाशिममध्ये केवायसी नसल्यानं दहा हजार शेतकरी अतिवृष्टी मदतीपासून वंचित. मदत न मिळालेल्या शेतकऱ्यांनी तात्काळ केवायसी करून घेण्याचं उपजिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. शेती महामंडळाच्या बावीस हजार कर्मचाऱ्यांना म्हाडाकडून घरं देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. बारामतीच्या शासकीय नर्सिंग महाविद्यालयाला प्रथम मान्यता मंजूर. येत्या शैक्षणिक वर्षापासून बीएससी नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. मुंबई महानगरपालिकेकडून गणेशोत्सवाच्या तयारीसाठी आढावा बैठक. गणेशोत्सव पर्यावरणपूरक व्हावा याबद्दल चर्चा झाल्याची माहिती. मुंबई महानगरपालिकेनं बोलावलेल्या मूर्तिकारांच्या बैठकीत राडा झाला. पीओपी मूर्तिकार आणि शाडूच्या माटने मातीने मूर्ती बनवणाऱ्यांमध्ये वाद झाला. नालासोपाऱ्यातील मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांविरोधात किरीट सोमय्या यांनी दाखल केली तक्रार. बेकायदेशीर लाऊडस्पीकर्स लावून काही लँड जिहाद, मुस्लिम माफिया दहशत माजवत असल्याचा सोमय्यांचा आरोप. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरण प्रकरणात ईडीचे मुंबई आणि गुजरातमधील सात ठिकाणी छापे. एक कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली. खंडणी प्रकरणातून दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर निर्दोष. विशेष मकोका कोर्टाकडून इक्बाल कासकरची निर्दोष मुक्तता.
दोन गटात तेढ निर्माण करण्याच्या हेतूनं सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांचं नागरिकांना आवाहन. मुंबई नाशिक महामार्गावर खासगी बसचा भीषण अपघात झाला. अपघातात दहा ते बारा जण गंभीर जखमी झालेत, तर एका आठ वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. अकोल्यातील एका आठवीत शिकत असलेल्या मुलीने आत्महत्या केली. अवंती भास्कर शेळके असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे. बीडमध्ये भर दिवसा रिक्षा चालकावर जीवघेणा हल्ला. रिक्षा चालक यात गंभीर जखमी. प्रवाशाची वाट पाहत असताना हल्लेखोरानं रिक्षा चालकाकडे पैसे मागितले. पैसे न दिल्याने हल्ला झाला. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये तिघांचा नदीत बुडून मृत्यू झालाय. लहान मूल पाण्यात पडल्यानं त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात असलेल्या आई आणि सोबतच्या आणखी एका महिलेचाही मृत्यू. वाशिमच्या पिंपळगाव विजारामध्ये शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला आग. वीस क्विंटल सोयाबीन आणि सहा क्विंटल तूर जळाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. वसईच्या मधुबन परिसरात मोकळ्या भूखंडावरील गवत आणि कचऱ्याला आग लागली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं कुठलीही जीवितहानी नाही. रायगडच्या रोह्यामध्ये एका व्यक्तीवर मधमाशांचा हल्ला. या हल्ल्यात रामचंद्र कुलकर्णी गंभीर जखमी झालेत. साताऱ्याच्या कराडमध्ये भरधाव चारचाकीची नऊ ते दहा वाहनांना धडक. अपघातात तीन महाविद्यालयीन विद्यार्थी जखमी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या जखमी. बिबट्यावर पुण्यातील अशासकीय संस्थेच्या रुग्णालयात उपचार सुरू. सोलापूरच्या बार्शीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. प्रांत अधिकाऱ्यांसमोर घातलं सामूहिक लोटांगण. शेतात पांदन रस्ते आणि दिवसा बारा तास वीज देण्याची दिलेली आश्वासनं पूर्ण करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं विधान. भारतीय महिला क्रिकेट संघाची फिरकी गोलंदाज राजेश्वरी गायकवाड तुळजाभवानी चरणी लीन, कुटुंबियांसह घेतलं दर्शन. यावेळी तुळजापूर संस्थानकडून राजेश्वरीचा सन्मान. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील खरसुंडीच्या श्री सिद्धनाथ देवस्थानचा सासनकाठी सोहळा संपन्न. सोहळ्याला भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित. बहुचर्चित फुले चित्रपट प्रदर्शित झालाय. ओबीसी संघटनांनी आकर्षक मिरवणूक काढत हा चित्रपट पाहिला. परभणीचं तापमान पुन्हा एकदा त्रेचाळीस अंशांपार. उकाड्यामुळे परभणीकर हैराण.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील तुरखेड येथे घराचा पाया खोदताना इतिहासकालीन नाण्यांचा खजिना सापडलाय. दहा ते पंधरा किलोंची नाणी असल्याची माहिती आहे. नाण्यांवर अरबी भाषेतील मजकूर आहे. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना अटक, पण काही तासातच सोडून देण्याचे दिल्ली हायकोर्टाचे आदेश. दिल्लीच्या नायब राज्यपालांच्या बदनामी प्रकरणात अटक आणि सुटका. pahalgam दहशतवादी हल्ल्याचा अमरनाथ यात्रेवर परिणाम होणार नाही. jammu kashmir चे उपमुख्यमंत्री सुरेंद्र चौधरींची माहिती. अमरनाथ यात्रा मार्गात काश्मीरातील पर्यटन स्थळांचाही समावेश. यावर्षी तीन जुलैपासून सुरू होत असून नऊ ऑगस्टला संपणार. वक्फ प्रकरणी केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. वक्फ कायद्यातील सर्व सुधारणा संसदीय समितीकडून सखोल विश्लेषणात्मक अभ्यासानंतर करण्यात आल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद. दिल्लीतील रोहिल्ला स्टेशन परिसरात एका ट्रकची दुरांतो एक्सप्रेसच्या इंजिनला धडक. रेल्वे स्थानकावरील ट्रेन वॉशिंग आणि क्लिनिंग क्षेत्रात ही घटना घडली. दिल्लीत बनावट कॉल सेंटर चालवणाऱ्या टोळीचा मुंबई पोलिसांच्या सायबर सेलकडून पर्दाफाश. या प्रकरणी पोलिसांकडून तिघांना अटक. दिल्लीत राहुल गांधींच्या नेतृत्वात पहलगाममधील हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. काँग्रेसचे महासचिव के सी वेणुगोपाल, उदित राज यांच्यासह अनेक नेते मार्चमध्ये सहभागी. बीडमध्ये मुस्लिम बांधवांकडून पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध. शुक्रवारची नमाज अदा केल्यानंतर काळ्या फिती बांधून निषेध नोंदवला. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडून pahalgam हल्ल्याचा निषेध. हैदराबादच्या शास्त्रीपुरममधील मशिदीत काळ्या पट्ट्या बांधत केला घटनेचा निषेध. भाईंदर पश्चिमेच्या जामा मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांकडून काळी पट्टी बांधून नमाज अदा. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. पाकिस्तान विरोधात मुस्लिम समाजाचा आक्रोश. कर्जतमध्ये पाकिस्तानी झेंडा फाडून तिरंगा फडकवत pahalgam हल्ल्याचा निषेध केला. pahalgam हल्ल्याच्या निषेधार्थ रत्नागिरीत हिंदू बांधवांचा मोर्चा. पाकिस्तानचा झेंडा जाळून केली घोषणाबाजी.